जिल्हा परिषद पोटनिवडणूक चिमठाणे गटातून भाजपाचे महेंद्र गिरासे तर मेथी गटातून भाजपाचे प्रभाकर पाटील विजयी. निकालानंतर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे जिल्हा परिषदेच्या चिमठाणे गटातील वीरेंद्र गिरासे हे अपात्र ठरल्याने मेथी गटातील ज्ञानेश्वर भामरे यांनी राजीनामा दिल्यानंतर दोन्ही गटासाठी पोटनिवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. त्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात 10 वाजेपासून मतमोजणीस सुरुवात झाली. चिमठाणे गटातील महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा उमेदवार भरत पारसिंग गिरासे यांना 4867, तर भाजपातर्फे महेंद्र सुरजसिंग गिरासे यांना 6674 मते मिळाल्याने ते विजयी झाले. तर मेथी गटातील महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे निंबा भूता पाटील यांना 2634 मते मिळाली, तर भाजपातर्फे प्रभाकर पाटील यांना 3548 मते मिळाल्याने ते विजयी झाले. तर दोन्ही गटातील विजयी उमेदवारांचे समर्थकांनी गुलाल उधळत एकच जल्लोष साजरा केला. तर या मतदान प्रक्रियेत 12 टेबल घेऊन एक मंडळ अधिकारी, 2 तलाठी अशी 36 कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळ, नायब तहसीलदार बन्सीलाल वाडिले, शारदा बागले, संजय राणे, अव्वल कारकून सुदाम वळवी यांनी कामकाज पाहिले. तर या निवडणुकीप्रसंगी सिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गोरावडे, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार, रमेश माडी, अनंत पवार अशांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर या भाजपच्या दोन्ही जागा निघाल्याने भाजप पदाधिकारी समर्थकांच्या वतीने एकच जल्लोष करण्यात आला. वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस भाजपचे नेते कामराज निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नारायण भाऊसाहेब पाटील, DR Patil, Pankaj Kadam, Jijabrao Sonawane, उपसभापती रणजितसिंह गिरासे, तालुका अध्यक्ष दीपक पाटील, प्राध्यापक RG Khairnar, Virendra Singh Girase या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. तर येत्या काळात आमदार जयकुमार रावल यांच्यावर विश्वास ठेवत विकास कामांवर पुन्हा या ठिकाणी निवडणूकद्वारा जनतेने मतदानातून विकास करणाऱ्यालाच प्राधान्य असं सिद्ध केलं आहे. तर या येत्या काळात आमदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनात चिमठाणे मेथी परिसरातील विकास होईल असा विश्वास या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आला.
कुमार बाबू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुमार बाबू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो भारत बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
भारतीय जनता पार्टीचा.
माननीय आमदार जयकुमार भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. माननीय आमदार जयकुमार भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
बाईट झाली का सावंत? बाईट झाली.
भाऊ साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जयकुमार भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाबा साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदखेडा तालुक्यातील जिल्हा परिषदच्या दोन गटाच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला आणि माननीय शिंदखेडा तालुक्याचे दमदार असं नेतृत्व, पाणीदार असे नेते आदरणीय जयकुमारजी रावल साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चिमठाणे गटामध्ये बुपा भाऊ महेंद्र सिंग गिरासे आणि मेथी गटामध्ये प्रभाकर पाटील, दोघं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्या ठिकाणी दिले. खरं म्हणजे आम्ही मेथी गटाच्या बाबतीत ज्याला 5 वर्षापूर्वी निवडून दिला असा ज्ञानेश्वर भामरे यांना आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आव्हान दिलेलं होतं की तू जर खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडून आला आणि तुला जर मान्य नसेल तर ज्ञानेश्वर भामरे राजीनामा दे आणि पुन्हा निवडणुकीसाठी सामोरे जा. परंतु या शिंदखेडा तालुक्यातील जनता जयकुमार भाऊंच्या पाठीशी आहे. या सर्व लबाड लांडग्यांना माहिती आहे, ज्ञानेश्वर भामरेला माहिती आहे आणि म्हणून त्यांनी एक सर्वसामान्य माणसाला बळीचा बकरा बनवून दीपक गिरासे नावाच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि आमचं म्हणणं होतं की खरंच तुझी लोकप्रियता आहे, लोकांमध्ये तुझी इमेज आहे, तर तू उभा राहा आणि आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता प्रभाकर पाटील तुला चारी चीत मुंड्या या ठिकाणी चीत करेल आणि खऱ्या अर्थानं जयकुमार भाऊंचं नेतृत्व तुला समजेल. आणि आज मेथी गटातल्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व मतदारांचं मी मनापासून आभार मानतो की अशा या लबाड लोकांना थारावारा न देता खऱ्या अर्थानं जयकुमार भाऊ रावल यांचं जे काही या ठिकाणी वर्चस्व आहे, जयकुमार भाऊंनी जे काही विकासात.